नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. वर्षा हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान. अनेक मुख्यमंत्री या निवासस्थानाने येताना आणि जाताना पाहिले. या निवासस्थानाच्या लॉनखाली बळी दिलेल्या रेड्याची मंतरलेली शिंग पुरली आहेत, अशा प्रकारचा दावा उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी केलेला आहे. संजय राऊत गेली अनेक वर्ष राजकारणात आहेत, परंतु शोध पत्रकाराच्या भूमिकेतून ते अजून बाहेर पडलेले नाही आहेत. एका बाजूला त्यांचे मालक म्हणजे त्यांच्या पक्षाचे प्रमुख, पक्षप्रमुख Uddhav Thackeray सतत सांगत असतात की आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही आहे आणि त्यांच्याच पक्षाचे प्रवक्ते तंत्रमंत्राच्या भाषा करतायत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक वर्षाने काळ्या जादूची चर्चा जोरात आहे. जिथे स्वकर्तृत्वावर सत्ता मिळवण्याची शक्यता संपुष्टात येते, तिथे तंत्र आणि काळ्या जादूची शक्यता सुरू होते. आचार्य अत्रेंचं एक प्रचंड गाजलेलं नाटक आहे. नाटकाचं नाव बुवा तिथे बाया. कदाचित महाराष्ट्रामध्ये बुवा तिथे नेते या नव्या नाटकाचा प्रयोग सुरू झालेला आहे. संजय राऊतांचा दावा तर सध्या तेच सांगतोय. हे नेते आपल्या पक्षातल्या मुत्सद्यांना बाजूला ठेवून सध्या बुवांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता मिळवण्याच्या तयारीला लागलेले आहेत. कामाख्या मंदिराशेजारी रेड्यांचे बळी दिले जातात ही बाब सत्य आहे, परंतु वर्षा बंगल्याच्या लॉनखाली जी काही मंतरलेली शिंग संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार पुरण्यात आलेली आहेत ती कामाख्या मंदिराच्या शेजारी बळी दिलेल्या रेड्याचीच असतील याची काही आवश्यकता नाही आहे. कारण मंदिरापेक्षा तंत्रमंत्राचे प्रयोग दर्ग्यामध्ये जास्त केले जातात आणि अजमेरचा दर्गासुद्धा याच कारणासाठी सुपरिचित आहे. त्यामुळे उद्या चुकून माकून जर संजय राऊतांचा दावा खरा निघालाच, त्या लॉनखाली खरोखरच अशी मंतरलेली शिंग निघालीच तरी तो रेडा गुवाहाटीचाच असेल याची कोणतीही गॅरंटी नाही आहे. तो रेडा कदाचित अजमेरला बळी दिलेला रेडासुद्धा असू शकतो. आणि ज्या काळामध्ये ही शिंग पुरण्यात आली तो कार्यकाळ 2022 ते 24चा असेल याचीही खात्री देता येत नाही. तो कार्यकाळ कदाचित 2019 ते 2022चा सुद्धा असू शकतो. तंत्रमंत्राचा संबंध काळ्या जादूशी आहे आणि काळ्या जादूशी आणखी एक शब्द अत्यंत घट्टपणे जोडला गेलेला आहे आणि तो शब्द म्हणजे बंगाली बाबा. कधी काळी मुंबईच्या लोकलचे डबे या बंगाली बाबांच्या जाहिरातींनी भरलेले असायचे. रजा बंगाली, मुसा बंगाली अशी चित्रविचित्र नावं आणि त्या हँडबिलावर छापलेला तेवढा चित्रविचित्र मजकूर, वशीकरण, मूठ, करणी, किया कराया, भूत प्रेत, एकतर्फा प्यार, विदेश गमन, सबका 100% इलाज आणि खाली त्यांचा नंबर दिलेला असायचा. ही हँडबिलं तुम्हाला लोकलच्या डब्यावर सापडायची, ही हँडबिलं तुम्हाला मुतारीत सापडायची, सुलभ शौचालयामध्ये सुद्धा सापडायची. गेल्या काही काळामध्ये उबाठा शिवसेनेशी एक नवा मतदार जोडला गेलेला आहे आणि त्यातल्याच एखाद्या मतदाराने आपल्या साहेबांचं मुख्यमंत्रीपद टिकावं म्हणून रातोरात वर्षा बंगल्यावर हे कांड केलं असल्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. जेव्हा तुम्हाला काही कंड्या पिकवायच्या असतात तेव्हा त्या कंड्यांना तुम्हाला हातपायसुद्धा द्यावे लागतात. बिना हातपायांच्या कंड्यांवर कदाचित कोण सरळ सरळ विश्वास ठेवणार नाही आहे.
devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर सुद्धा ते बराच काळ त्यांच्या सागर बंगला या निवासस्थानी मुक्काम ठोकून आहेत. ते अद्याप वर्षावर गेलेले नाही आहेत. या एका सुतावरून संजय राऊत यांनी स्वर्ग गाठला आणि त्यांनी दावा केला की वर्षा बंगल्याच्या लॉनखाली मंतरलेली शिंग पुरलेली आहेत. आपल्याशिवाय कोणीही मुख्यमंत्री होऊ नये म्हणून कोणीतरी ही शिंग पुरलेली आहेत, अशा प्रकारचा दावा संजय राऊतांनी केलेला आहे. संजय राऊतांनी devendra fadnavis यांना सवाल विचारलेला आहे, तुमच्या मनामध्ये कोणती भीती आहे का की ज्याच्यामुळे तुम्ही वर्षावर जात नाही आहात? तुमच्या मनावर कोणतं दडपण आहे का? संजय राऊत यांच्या या तमाम प्रश्नांना सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की वर्षा बंगल्याच्या डागडुजीचं काम सध्या चालू आहे आणि ते पूर्ण जेव्हा होईल तेव्हा devendra fadnavis निश्चितपणे तिथे आपला मुक्काम हलवतील. आशिष शेलार यांच्या म्हणण्यानुसार वर्षा बंगल्यावर जे डागडुजीचं काम सुरू आहे ते जेव्हा संपुष्टात येईल आणि devendra fadnavis खरोखरच तिथे मुक्काम हलवतील तेव्हा संजय राऊतांचा दावा काय असेल? संजय राऊतांची एक विशेषता आहे, त्यांच्या एका खोट्याचा जेव्हा बाजार उठतो तेव्हा ते दुसरं खोटं तेवढ्याच ताकदीने आणि तेवढंच रेटून बोलतात. जेव्हा devendra fadnavis तिथे मुक्काम हलवतील तेव्हा संजय राऊत नवा दावा करतील की वर्षा बंगल्यावर प्रत्यक्षात डागडुजीचं काम सुरू नव्हतंच, तिथे शुद्धीकरणाचं काम सुरू होतं, तिथे लॉन खाली मंतरलेली शिंग बाहेर काढण्याचं काम सुरू होतं आणि वर्षा बंगल्यामध्ये पावित्र्य निर्माण व्हावं म्हणून तिथे होमहवन सुरू होते. संजय राऊत अशा प्रकारची कोणतीही लोणकडी थाप मारू शकतात. आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही आहे, आम्हाला कर्मकांडाचं हिंदुत्व मान्य नाही आहे, अशा प्रकारचा दावा पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी अनेक सभांमधून केलेला आहे, अनेक पत्रकार परिषदांमधून केलेला आहे आणि अशा प्रकारच्या विधानांच्या माध्यमातून आपली एक पुरोगामी प्रतिमा निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी त्या प्रयत्नांवर तापलेलं डांबर ओतलेलं आहे. रामदास कदम यांनी Uddhav Thackeray यांच्यावर आरोप केलेला आहे की जेव्हा ते वर्षा बंगला सोडून गेले त्याच्यानंतर त्या वर्षा बंगल्यावर टोपलीभर लिंब सापडली आणि या लिंबांना टाचण्या मारलेल्या होत्या. म्हणजे रामदास कदम यांनी Uddhav Thackeray यांच्याबद्दल जे काही सांगितलं त्याचा अर्थ असा निघतो की Uddhav Thackeray यांना कदाचित कर्मकांडाचं हिंदुत्व मान्य नसेल, त्यांना शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नसेल, परंतु त्यांना लिंबू मिरचीचं हिंदुत्व किंवा बंगालीत्व असं काहीतरी निश्चितपणे मान्य असणार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक विचित्र राजकीय सर्कस सुरू आहे अशा प्रकारचे चित्र महाराष्ट्राची जनता बघते. काही काळापूर्वी शिवसेनेचे दोन तुकडे झाले. या दोन्ही तुकड्यांचे जे नेते आहेत ते एकमेकांवर शिंतोडे उडवत आहेत, एकमेकांचे कपडे उतरवण्याचं काम करतायत, अशा प्रकारचं हे चित्र आहे. संजय राऊतांनी Eknath Shinde यांच्यावर आरोप केले. आरोप तंत्रमंत्राचे होते, आरोप काळ्या जादूचे होते. संजय राऊत Eknath Shinde यांचं नाव घेत नसले तरी त्यांचा रोख Eknath Shinde यांच्याच दिशेने आहे. मुख्यमंत्री पद टिकवण्यासाठी हे सगळं केलं जात आहे अशा प्रकारचा त्यांचा दावा आहे. संजय राऊत जेव्हा अशा प्रकारचे आरोप करतात तेव्हा युवराज आदित्य ठाकरे हे सुद्धा मागे राहत नाहीत. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा Eknath Shinde यांच्यावर आरोप केलेला आहे. अशी कोणती शेती आहे जी दर अमावास्या पौर्णिमेला करायला शेतात जावं लागतं?
अशा प्रकारचा सवाल आदित्य ठाकरे यांनी विचारला आहे आणि या सवालाचा रोखसुद्धा Eknath Shinde यांच्या दिशेने आहे. Eknath Shinde यांच्या दिशेने अशा प्रकारे फैरी झडतायत. हे चित्र पाहिल्यानंतर शिवसेनेचे अनेक नेते संजय राऊत आणि Uddhav Thackeray यांच्यावर आरोप करायला गेले. वर्षा निवासस्थान सोडताना Uddhav Thackeray निघाले खरे, परंतु ते निघाल्यानंतर त्या निवासस्थानी अनेक लिंब सापडली अशा प्रकारचा जो दावा रामदास कदम यांनी केला तो याच भडीमारातून केला होता. एकमेकांना ठोकण्याच्या नादामध्ये, एकमेकांना प्रत्युत्तर देण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला आपण काय तमाशा दाखवतोय याचं भान या राजकीय नेत्यांना दिसत नाहीये. महाराष्ट्राची जनता हा तमाशा अगदी मूकपणे पाहते, हताशपणे पाहते आणि दुसऱ्या बाजूला जे होतकरू राजकारणी आहेत त्यांना संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्यासारखे नेते दिशा दाखवत आहेत की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री होण्यासाठी काळी जादू करण्याचा मार्गसुद्धा त्यांना उपलब्ध आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू असलेल्या या बिनपैशाच्या तमाशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, आपले विचार मांडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते व्हिडिओग्राफर अजय क्षीरसागर आणि व्हिडिओ एडिटर ओमकार भागवत. नमस्कार आणि धन्यवाद.